नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग हा थोडक्यात सतरा आहे, ज्यामध्ये आपण महिला व बालविकास विभाग भरती दोन हजार चोवीसच्या परीक्षा दृष्टिकोनातून व परीक्षेच्या अंतिम दिवसांमध्ये आपण परीक्षाभिमुख अशी अतिशय महत्त्वाची व अतिसंभव प्रश्न आपण पाहत आहोत, जे की परिपूर्ण आपल्या Parikviksha अधिकारी गट क या पदासाठी व त्यासोबतच इतर पदांसाठी. तर मित्रांनो, येत्या दहा तारखेपासून आपली जी की परीक्षा सुरू होत आहे दहा फेब्रुवारीपासून, ज्यामध्ये सर्व काही संवर्गाचे पेपर आता घेतले जाणारे आहेत, ज्यामध्ये सुरुवातीला जे आहे जे की परीक्षा अधिकारी या पदासाठीची परीक्षा होणारी आहे. त्यामुळे तुम्ही जर या पदासाठी अर्ज केला असाल तर आपला प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्या या पोस्टसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण का परिपूर्ण आपण अभ्यासक्रमाला आधारित टी सी एस पॅटर्न आधारित आपण प्रश्न यामध्ये कव्हर केलेले आहेत. त्यामुळे जर तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर परीक्षापूर्वी तुम्ही ते देखील संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या, त्यामधले बरेच प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येण्याची दाट संभाव्यता आहे. चला मित्रांनो, पाहू आपण या आजच्या व्हिडिओमधले काही पाहू आपण महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला आपला प्रश्न क्रमांक एक असा आहे, जो की प्रश्न पहिला, जिना हाऊस ही प्रसिद्ध ऐतिहासिक वास्तू खालीलपैकी कोठे आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की सी, मुंबई. मुंबई या ठिकाणी जे आहे थोडक्यामध्ये जिना हाऊस ही ऐतिहासिक वास्तू जे की आहे, ऑप्शन नंबर क या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न दुसरा आपला, सी एच विजयशंकर यांची कोणत्या राज्याच्या राज्यपालपदी जे की नियुक्ती झाली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की मेघालय या राज्याच्या थोडक्यामध्ये राज्याचे की राज्यपाल म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे. ऑप्शन ब ह्या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न तिसरा आपला, दोन हजार तेवीस या वर्षी सरदार वल्लभभाई पटेल यांची कितवी जयंती साजरी करण्यात येत आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की एकशे अठ्ठेचाळीसवी जयंती जी की थोडक्यामध्ये, अ, सरदार वल्लभभाई पटेल यांची दोन हजार तेवीस साली झालेली आहे. तर बरेच विद्यार्थी जे आहेत जे की परीक्षा अधिकारी ह्या पोस्टसाठी जे चालू घडामोडी जे की आहे, जे की कोणत्या वर्षापासून करायला पाहिजे चालू घडामोडी, तर तुम्हाला जे आहे कम्प्लिटली तुम्ही दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीसमधले जेवढे काही I am P योजना आहेत, इव्हेंट्स आहेत, घटना आहेत, ते तुम्ही सर्व एक वेळेस पाहून घ्या, कारण का दोन हजार तेवीस शंभर टक्के तुम्हाला चालू घडामोडी पाहायला मिळणार असणार आहे. त्यामुळे जेवढे काही, अ, चालू घडामोडी संदर्भात तुमच्याकडे रेफरन्स असतील किंवा जे आपले नोट्स आहेत जे चालू घडासंदर्भात, तर तुम्ही ते सर्व काही तुम्ही एक वेळेस पाहून घ्या दोन हजार तेवीस आणि चोवीसच फक्त, कारण का या मागील जास्त तुम्हाला विचारलं जाणार नाही किंवा जे काही लेटेस्ट आहे त्यावरील तेवढा फोकस असणारा नसेल, पण तेवीस चोवीस हे कन्फर्म तुम्हाला येणार असेल. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न चौथा असा आहे, खालीलपैकी कोणते जनसंख्येच्या उत्तरात, अ, उतरत्या क्रमानुसार बरोबर आहे, जे की जनसंख्येच्या उतरत्या क्रमानुसार, तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, जैन हे जे आहे बरोबर आहे क्रमवारी, जे की उतरत्या क्रमानुसार. त्यानंतरचा पाचवा प्रश्न आपला, खानदेशात भिल्लांनी डॅश यांच्या नेतृत्वाखाली मोठा उठाव केला, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की कजार सिंग यांच्या नेतृत्वाखाली जो आहे थोडक्यात केलेला आहे.
त्यानंतरचा प्रश्न सहावा आपला, खालीलपैकी कोणती जोडी योग्य आहे यापैकी? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की पुणे करार चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस ही जी जोडी आहे ती थोडक्यामध्ये योग्य आहे. तर थोडक्यात तुम्हाला ह्या प्रकारचे देखील प्रश्न परीक्षेत देऊ शकतात, ज्यामध्ये एखादा इव्हेंट्स, एखादी चळवळ, एखादी घटना जे की दिलं जाईल त्यासोबत इसवी सन तुम्हाला दिलं जातं व योग्य ते पर्याय तुम्हाला त्या ठिकाणी निवडला जातो. त्यामुळे हे जे सर्व काही चळवळी आहेत किंवा एखाद्या घटना आहेत किंवा एखादे लेखक आहेत पुस्तकाचे, हे तुम्ही एक वेळेस नक्की पाहून जा, कारण का तुम्हाला जोड्याजुळवामध्ये परीक्षेमध्ये दोन मार्कासाठी हा प्रश्न येऊ शकतो. त्यानंतरचा पुढील आपला सातवा प्रश्न असा आहे, बराकपूर तुकडीतील कोणत्या हिंदी सैनिकाने ब्रिटिश मेजरवर गोळी झाडली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की मंगल पांडे यांनी जे आहे जे की ब्रिटिश मेजरवर गोळी झाडली. ऑप्शन नंबर ब ह्या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न आठवा, असहकार चळवळीत दरम्यान महाराष्ट्रातील कोणत्या शहरात झेंडा सत्याग्रह लक्षवेधी ठरला होता? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की नागपूर. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न नववा असा आहे, एक अठराशे सत्तावन्नमध्ये इंग्रजाविरुद्ध सर्वत्र वातावरण तप्त झाले असताना समाजातील सर्व वर्गांना एकत्र आणून लढा तीव्र करण्याचे काम कोणी केले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जे की तात्या टोपे यांनी केलं. त्यानंतरचा प्रश्न दहावा, कोणत्या देशाच्या न्यायालयाने भारताच्या आठ माजी नौसैनिकांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की कतार या देशाच्या. त्यानंतरचा प्रश्न आपला अकरावा, कोणत्या देशाचा सुलतान हा जगातील मुस्लिम धर्मियांच्या खलिफा तथा धर्मप्रमुख मानला जातो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की तुर्कस्तान या देशाचा सुलतान. त्यानंतरचा पुढील प्रश्न आपला बारावा, भारतात लोकसंख्या वाढ नियंत्रित करण्यासाठी कोणत्या पंचवार्षिक योजनेत कुटुंब नियोजन कार्यक्रमावर भर देण्यात आला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की पाचव्या पाचव्या पंचवार्षिक योजनेमध्ये जे आहे कुटुंब नियोजन कार्यक्रमावर भर देण्यात आला. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की तेरावा असा आहे, भारतातील बहुतांशी पाऊस डॅश प्रकारचा आहे, कोण्या प्रकारचा? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की नैऋत्य मान्सून प्रकारचा पाऊस भारतातील बहुतांशी पाऊस आहे.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपले महिला व बालविकास विभाग भरती पुणे आयुक्तालयासाठी स्पेशल असलेले संभव प्रश्नपत्रिका आणि जे ई बुक तुम्ही घेतला नसाल तर लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या, ज्यामध्ये आपण टी सी एस पॅटर्न आधारित जेवढा काही तुमचा त्या पदांकरता जो अभ्यासक्रम आहे तो आपण परिपूर्ण यामध्ये कव्हर केलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रॅमर, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी हे सर्व काही शंभर टक्के तुम्हाला अभ्यासक्रम त्या ठिकाणी कव्हर करून दिला जाणार आहे. त्यासोबतच तुम्ही जर कोणत्याही पदाकरता अप्लाय केला असेल, म्हणजेच की गट ब चा आहे, क आहे किंवा ड, या संपूर्णाचा आपण सर्व काही त्यामध्ये अभ्यासक्रम कव्हर केलेला आहे. त्यासोबत टी सी एसचे जेवढे काही आतापर्यंतचे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते देखील आपण त्यामध्ये इन्क्लूड केलेले आहे. जर तुम्ही आपला हा क्रॅश कोर्स घेतला तर तुम्हाला कोणत्याही मार्केटमधलं बुक्स घेण्याची गरज नाही किंवा तुम्हाला कोणतेही महागडे कोचिंग लावण्याची गरज नाही. शंभर टक्के तुमचा अभ्यासक्रम याद्वारे कव्हर होणारा असेल आणि अगदी अफोर्डेबल प्राइसमध्ये आहे आणि लवकरात लवकर म्हणजे की कमी वेळेमध्ये तुम्हाला ते तुमच्याकडे उपलब्ध होणार असेल. शंभर टक्के सर्व काही शंभर प्रश्न दोनशे गुणाची तयारी तुमची एका ठिकाणी होऊन जाणार असेल. कमी वेळेमध्ये संपूर्ण तयारी तुम्ही परीक्षेसाठी प्रिपेअर असू शकाल. तर शंभर टक्के अभ्यासाची तयारी तुमची एकाच ठिकाणी होणार असेल. जर तुम्हाला ते घ्यायचं असेल तर लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सरशी कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियली लिंक देण्यात आली आहे. सर्व काही सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून इन्स्टंटमध्ये तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर हा स्टडी मटेरियल दिला जाणार असेल. तर तुम्हाला शंभर टक्के परीक्षेची तयारी करायची असेल, या परीक्षेमध्ये यश मिळवायचं असेल तर तुम्ही आपलं स्टडी मटेरियल नक्की वापरा, ज्याद्वारे तुमचा शंभर टक्के अभ्यासक्रम हा कव्हर होणार.
मित्रांनो, तुम्ही अजूनही महिला व बालविकास विभागाच्या परिवीक्षा अधिकारी व इतर पदांचा शंभर टक्के अभ्यासक्रम कव्हर करण्यासाठी आपले टी सी एस पॅटर्न आधारित A to Z study material notes घेतला नसाल तर मित्रांनो, लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून सर्व मिळवून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची लिंक देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला परीक्षा पॅटर्न आधारित दहा टेस्ट सिरीज आहेत व त्यासोबतच संपूर्ण विषय त्या ठिकाणी ई बुक्स आहेत. या परीक्षा उर्वरित दिवसांमध्ये तुम्ही त्यांचा चांगलं मन लावून जर अभ्यास केला तर मित्रांनो, शंभर टक्के तुम्हाला परीक्षेत चांगले गुण मिळू शकतात. तुम्ही चांगल्या गुणासह उत्तीर्ण होऊ शकता. तर ज्यांना ज्यांना मिळवायचं आहे त्यांनी लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून ते सर्व काही मिळवून घ्या. त्यानंतर आपला पुढील चौदावा प्रश्न असा आहे, भारतात सर्वाधिक नागरी सहकारी बँका कोठे आहेत किंवा कोण्या राज्यामध्ये आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जे की महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन आपल्या स्टेट्समध्ये जे की सर्वाधिक सहकारी बँका आहेत. त्यानंतर प्रश्न पंधरावा, भारतीय राज्यघटना समितीचे हंगामी अध्यक्ष कोण होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की सच्चिदानंद सिन्हा हे जे आहे भारतीय राज्यघटना समितीचे हंगामी अध्यक्ष होते. त्यानंतर सोळावा प्रश्न आपला, the Hindu patriot या वृत्तपत्र कोणी सुरू केला किंवा संस्थापक कोण आहेत या वृत्तपत्राचे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, जे की हरिश्चंद्र मुखर्जी यांनी the Hindu patriot या जे आहे वृत्तपत्र सुरू केलेलं आहे. त्यानंतर प्रश्न सतरावा आपला, डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी एकोणीसशे पंचवीस साली कुठे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की नागपूर या शहरात. त्यानंतर प्रश्न अठरावा, सप्टेंबर एकोणीसशे एकोणतीसमध्ये लाहोर गटातील कोणत्या क्रांतिकाराने चौसष्ट दिवसाच्या उपोषणानंतर तुरुंगातच आत्मबलि बलिदान केले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, जे की जतीन दास या जे की क्रांतिकाराने. त्यानंतरचा प्रश्न आपला एकोणीसवा, ॲज the wheel turns या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की रणजित प्रताप हे जे आहे ॲज the wheel turns या पुस्तकाचे लेखक आहेत. त्यानंतरचा प्रश्न आपला वीसवा, विनिंग the inner battle पुस्तक कोणी लिहिले आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, जे की यापैकी कोणीही नाही ज्यांनी की विनिंग the inner battle हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न एकवीसवा, मुख्यमंत्री किसान जीवन ज्योती योजना कोणत्या राज्यात सुरू आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की उत्तर प्रदेश या राज्यामध्ये सुरू आहे. त्यानंतर प्रश्न बावीसवा, खालीलपैकी कशामध्ये सर्वात जास्त प्रथिने असतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, जे की भुईमुग यामध्ये सर्वाधिक जास्त प्रथिने असतात. त्यानंतर प्रश्न तेवीसवा आपला, महाराष्ट्राचे राज्यफूल जारुलशी ज्याला तामणा असं म्हणतात, तर फूल कोणत्या रंगाचे आहेत?
तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर सी, जे की जांभळ्या रंगाची आहेत फुले. त्यानंतरचा आपला चोवीसवा प्रश्न, राज्यघटनेतील आणीबाणी विषयक अधिकार डॅश या देशाकडून स्वीकारण्यात आला आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, जे की जर्मनी या देशाकडून राज्यघटनेतील आणीबाणी विषयक अधिकार जे की स्वीकारण्यात आलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न पंचवीसवा, शेती हा विषय कोणत्या सूचीत देण्यात आलेला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की राज्यसूचीमध्ये देण्यात आलेला आहे. त्यानंतर प्रश्न सव्वीसवा, पेशीमधील डॅशना पेशींचे ऊर्जा केंद्र असे म्हणतात. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की तंतुनिका यांना जे आहे ऊर्जा केंद्र असे म्हणतात. त्यानंतरचा प्रश्न आपला सत्तावीसवा, भारतीय स्टेट बँक ऑफ इंडियाच्या ब्रँड अँबॅसेडर पदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, जे की महेंद्रसिंग धोनी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न आपला अठ्ठावीसवा, एल पी जीमध्ये कोणते घटक असतात? जे एल पी जी आपलं घरगुती गॅस. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यात जे की ऑप्शन सी, जे की ब्युटेन आणि आयसोब्युटेन हे जे आहे एल पी जीमध्ये जे आहे जे की असतात. त्यानंतरचा प्रश्न आपला एकोणतीसवा, नेत्रगोल काहीसे लांबट होण्यामुळे कोणता दृष्टिदोष उद्भवतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यात बी, जे की केवळ निकट दृष्टीता हा जो आहे जो की उद्भवतो. त्यानंतरचा प्रश्न तीसवा आपला, नीरज चोप्रा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की भालाफेक या खेळाशी संबंधित नीरज चोप्रा हा खेळाडू आहे. त्यानंतरचा प्रश्न एकतीसवा आपला, स्वर्गीय वसंतराव नाईक हे कोणत्या कालावधीमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की एकोणीसशे त्रेसष्ट ते पंच्याहत्तर या कालावधीमध्ये जे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यानंतरचा प्रश्न आपला बत्तीसवा, उस्ताद जाकीर हुसेन कोणत्या वाद्याशी संबंधित आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की सी, तबला या वाद्याशी संबंधित आहेत. त्यानंतर प्रश्न तेहतीसवा, त्रेचाळीस हजार दोनशे सेकंद म्हणजे किती तास? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की बारा तास होणारे असतील. त्यानंतरचा प्रश्न चौतीसवा, अन्न सुरक्षा कायदा पारित करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की छत्तीसगड हे राज्य आहे. त्यानंतर पस्तीसवा प्रश्न, दिल्ली शहरास नॅशनल कॅपिटल टेरिटरीची दर्जा कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे प्राप्त झाला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की एकोणसत्तरव्या घटना दुरुस्तीनंतर. त्यानंतरचा प्रश्न आपला छत्तीसवा असा आहे, काजित दोन हजार तेवीस हा युद्धाभ्यास कोणत्या दोन देशादरम्यान सुरू झाला? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर सी, जे की भारत व कझाकस्तान या दोन देशात सुरू झाला. त्यानंतर आपला सदतीसवा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या प्रक्रियेतून सी ओ टू ची निर्मिती होत नाही? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की डी, प्रकाश संश्लेषणाद्वारे. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की अ ड होईल त्याचं. त्यानंतर पुढील प्रश्न आपला, आशियातील सर्वात मोठ्या एरो इंडिया दोन हजार तेवीस प्रदर्शनाचे उद्घाटन कोणी केले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. त्यानंतर प्रश्न एकोणचाळीसवा आपला, सार्कमध्ये जसे आठ देश आहेत तर युरोपियन जे युनियन आहे, युरोपियन युनियन, त्यामध्ये एकूण किती देश आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की सत्तावीस देश जे आहे जे की युरोपियन युनियनमध्ये आहेत, त्यांचा एक युरोपियन संघ आहे. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की चाळीसवा, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात स्वातंत्र्य लढ्यातील तुफान सेना स्थापन झाली होती? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर सी, जे की सातारा लढ्यातील. त्यानंतर आपला प्रश्न एक्केचाळीसवा, महाराष्ट्र एक्सप्रेस कुठून कुठे धावते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की कोल्हापूर ते गोंदिया या दरम्यान धावते. त्यानंतर प्रश्न बेचाळीसवा, नॅशनल डिफेन्स कॉलेज कोठे आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, जे की नवी दिल्ली या ठिकाणी आहे. त्यानंतर प्रश्न बेचाळीसवा, केंद्रीय ऊस संशोधन संस्था कोठे आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, जे की भोपाळ या ठिकाणी आहे. त्यानंतर प्रश्न चौवेचाळीसवा, Member of Order of Australia हा पुरस्कार मिळणारा पहिला भारतीय खेळाडू कोण? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, जे की सचिन तेंडुलकर. त्यानंतर आपला पंचेचाळीसवा प्रश्न, ओसामा बिन लादेनला नेस्तनाबूत केलेल्या ऑपरेशनचे नाव काय आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की नेपच्यून स्पियर असं जे आहे त्या ऑपरेशनचं नाव आहे. त्यानंतर आपला सेहेचाळीसवा, आगाखान पॅलेस येथे कस्तुरबाचा मृत्यू झाला. आगाखान पॅलेस महाराष्ट्रात डॅश येथे आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की पुणे या ठिकाणी आहे. त्यानंतर सत्तेचाळीसवा प्रश्न, खालीलपैकी कोणते शहर ऑस्ट्रेलियात आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की पर्थ हे शहर. त्यानंतर आपला अठ्ठेचाळीसवा प्रश्न, विधान परिषदेच्या सदस्यांचा कार्यकाळ किती वर्षांचा असतो किंवा आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, जे की सहा वर्षांचा असतो विधान परिषदेच्या. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न एकोणपन्नासवा, खालीलपैकी कोणते जीवनसत्व बी कॉम्प्लेक्स समूहाशी संबंधित नाही? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की रेटिनॉल हे जे आहे याच्याशी संबंधित नाही. त्यानंतर पन्नासवा प्रश्न आपला, जीवनसत्व आणि आजार यांच्याशी संबंधित खालीलपैकी कोणती जोडी चुकीची आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, जे की जीवनसत्व ई, जे की मनोविकृती हे जे आहे जे की चुकीची जोडी थोडक्यामध्ये आहे, म्हणून ऑप्शन नंबर ड या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. तर मित्रांनो, असे आपल्या आजच्या व्हिडिओमधले टॉप फिफ्टी क्वेश्चन होते जे की आपण या व्हिडिओमध्ये पाहिले आहेत. यापूर्वी देखील आपण एका व्हिडिओमध्ये आपण पन्नास प्रश्नांची सिरीज कंप्लीट केली आहे, जे की आपण कालच्या सेशनमध्ये पाहिलेली होती. तर ज्या कोण्या विद्यार्थी मित्रांना परिपूर्ण टेस्ट पॅटर्न आधारित Parikviksha Adhikari व इतर पदांसाठी A to Z study material हवा असेल त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या आपल्या व्हॉट्सअपच्या लिंकवर क्लिक करून सर्व काही ते मिळवू शकतात. ज्यांना कोणाला चांगली तयारी करायची असेल तर पुढील व्हिडिओच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला असेल तर नक्की लाईक करून सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.